काळुस येथे सुरू असलेल्या आंदोलनाची दखल प्रशासनाने घेतली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातून निवेदन मंत्रालयामध्ये पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांना देण्यात आलं होतं. त्यामुळे उपोषणमधील शिष्टमंडळ हे रात्रीच मुंबईला रवाना झाले. मंत्रालयात सदाभाऊ खोत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्याशी चर्चा झाली. तातडीने येथील प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन देण्यात आले. मुंबईहून आल्यानंतर उपोषणस्थळी सुभाष पवळे यांनी काय सांगितले पाहूयात.
सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली मौजे काळूस या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे आणि हे आमरण उपोषण आपण अतिशय महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न घेऊन या ठिकाणी बसलेलो आहोत. गेले चाळीस वर्ष मौजे काळूस गावच्या शेतजमिनीवर जे पुनर्वसनचे बेकायदेशीर शिक्के होते, ते शिक्के अनेक वेळा प्रयत्न करून अनेक वेळा आंदोलनं उपोषणं केली, परंतु तरीही आपल्याला योग्य न्याय मिळाला नाही. त्यामुळं लोकशाहीच्या मार्गाने आपण हे उपोषण पुकारलेलं आहे. गेले सात दिवस आपले सर्व शेतकरी योद्धा त्या ठिकाणी जीवाची बाजी लावून त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे आणि हे उपोषण आमरण उपोषण आहे. अन्नाचा पूर्ण त्याग केलेला आहे आणि या ठिकाणी हा विषय जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत उपोषण मागं घ्यायचं नाही असं आपण वेळोवेळी सांगितलेलं आहे. आणि आज अतिशय महत्त्वाचा प्रश्न घेऊन आपण जिल्हाधिकारी कार्यालयाकडे गेलो. आदरणीय डी आर ओ मोरे साहेबांनी आपल्याला त्या ठिकाणी जी काही माहिती होती आपली या या संदर्भातली ती सर्व माहितीचे पत्र आपल्याला काल मिळालं आणि ती माहिती घेऊन आज आपण ते पत्र देण्यासाठी मुंबई या ठिकाणी आपले पुनर्वसन खात्याचे पुनर्वसन मंत्री आदरणीय अनिल पाटील साहेब यांना ते पत्र देण्यासाठी गेलो आणि त्या आदरणीय सदाभाऊ खोत यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी विधान भवनामध्ये आदरणीय अनिल पाटील साहेबांना आपण पत्र त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं की तुमची एक त्या दोन दिवसामध्ये या संदर्भामध्ये मीटिंग लावतो. मीटिंगमध्ये जो निर्णय होईल तो निर्णय आपल्याला सकारात्मक झाला तर आपण उपोषणाचा निर्णय घेऊ. जर सकारात्मक आपल्या विरोधात निर्णय गेला तर निश्चितपणे आपण या पुढची भूमिका काय करायची ते आपण ठरवणार आहोत. त्यामुळं निर्णय जर आपला चांगल्या पद्धतीने झाला, योग्य झाला तर आपण सदाभाऊंना विचारून उपोषणाचा निर्णय आपण घेणार आहोत. जर विरोधात निर्णय गेला तर हे उपोषण आपण सोडणार नाही. म्हणून आपला सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की हा अतिशय हा निर्णायक टप्प्यावर हा आपला उपोषणाचा हे आलेला आहे. त्यामुळं निश्चितपणे आपला सकारात्मक निर्णय आपल्याला मिळणार आहे आणि ह्या निर्णयाचा निश्चितपणे आपण सर्वांना आनंद होणार आहे. सर्व अधिकारी असतील, सर्व मंत्री महोदय असतील, त्यांनी सर्वांनी आपल्याला शब्द दिला आहे, तुमचा मागणी योग्य आहे आणि तुमचा निर्णय लागल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं आपल्या सर्वांना अपेक्षा ती आहे की हा लवकरात लवकर निर्णय लावावा आणि आपलं उपोषण सुटावं. त्यामुळं जोपर्यंत उपोषण निर्णय देणार नाही शासन तोपर्यंत आपण उपोषण सोडणार नाही. धन्यवाद.